जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपणास दररोजचे शेतमाल पाहिजेत? आजच यूट्यूबवर जा, आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व आता घर बसल्या सर्व प्रकारच्या शेतमालाचे बाजारभाव आपणास घर यूट्यूबवर पाहता येतील. आपणही लाभ घ्या, आपल्या इतर शेतकरी बांधवांनाही सांगा. तरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजार आवार आळेफाटा, उपबाजार आवार आळेफाटा येथील कांद्याचे बाजारभाव. तरी दररोजचे कांदा, बटाटा, लसूण असो अथवा धना, मेथी, शेपू असो, तसेच सर्व प्रकारची तरकारी या सर्वांचे बाजारभाव आता आपणास फक्त यूट्यूबवर उपलब्ध आहेत आपली बाजार समिती या चॅनलवर. तरी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा व शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज जाणून घ्या. आज पाहूयात उपबाजार आवार ओतूरचे कांद्याचे बाजारभाव. एकूण पिशवी 20,477. 1 नंबर कांदा 90 ते 120, 2 नंबर 70 ते 90, 3 नंबर 30 ते 70 व 4 नंबर 10 ते 30 याप्रमाणे विकला गेला. तरी दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जा, आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून घर बसल्या सर्व प्रकारच्या शेतमालाचे बाजारभाव पहा. आपणही लाभ घ्या, आपल्या इतर शेतकरी बांधवांनाही सांगा. तरी भेटूया मित्रांनो पुढील बाजारभावासोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.